कृष्ण कृष्ण हरे हरे. राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे
राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चप्पल येऊ दे माझी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण शिवाय. बाळुमामा नमः शिवाय. बाळुमामा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय मेंढे माऊली नमः शिवाय.
जरा घोंगडा अलीकडे घेऊन तिथं कोपऱ्याला लाव. आता मधात लाव दिवा डायरेक्ट.
मेंढे माऊली नमः शिवाय.
अरे तसं लाव की तिथं.
मेंढे माऊली नमः शिवाय.
पेटवते.
नमो शिवाय नमो शिवाय बाळु मामा नमः शिवाय. बाळुमामा नमः शिवाय. बाळुमामा नमः शिवाय. नमो शिवाय नमो शिवाय विठ्ठल बिरुदो नमः शिवाय. विठ्ठल बिरुदो नमः शिवाय. विठ्ठल बिरुदो नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय बाळुमामा नमः शिवाय.
बाळुमामा नमः शिवाय. सर्वांनी 2 मिनिटं भगवंताचं नामचिंतन केलेलं आहे, तरी सर्वांनी दोन्ही हात वरती करून भगवंताच्या नावाचा गजर मोठ्या आवाजात आणि गोड आवाजामध्ये करा. सर्वांनी सरळ हात वर करायचे. बोला बोला बाळुमामा नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं. सर्वांनी हात खाली घ्या. चला आजूबाजूला थांबलेले भक्तगण सर्व हरे कृष्ण हरे कृष्ण. आपण आरती करण्यासाठी देवाकडे यायचं आणि देवाचे हार आलेले नाहीत तरी हार पाठवून द्या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
व्हिडिओ वाटला आजची एकदम.
चला महिला मंडळ पुरुषामध्ये जाऊन उभा राहू नका, सर्वांनी खाली बसून घ्या.
नंबर तेच आहे की नंबर व्हॉट्सअप.
महिला महिलेमध्ये जाऊन बसायचं, पुरुष पुरुषामध्ये जाऊन बसायचं. इकडे तिकडे कोणी फिरू नका. पूजेला सुरुवात होत आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हलकी वाला पळ की. जाऊ बिये ना दुसरे. आणा रे पोरं आपले बकरी.
मामा सरका की थोडं साईड.
कोण म्या? ए यार, हलकी वाल्याला बोलव रे. काढा पाचशे नोट बकरी लावा.
बिस्किट चालू आहे, येते मागे.
तू चार आणि ह्याला मागे थांबतो इथं.
हा.
चल.
कोणीही उगा विनाकारण गर्दी करू नका. बसून बघा, काही अडचण नाही, पण आपल्याकडं चला उभा राहिले, पुढे खाली बसा ना. कार्यकर्ते इकडे उभा राहिलेले खाली बसून घ्या. कोणीही उभा राहू नका. ते महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी खाली बसायचं. हे माझ्या पाठीमागचे बसा, जाऊ नका. आपल्याकडून दुसऱ्याला त्रास होणार नाही अशी वागणूक देऊ नका. सर्वांना न्याय द्यावा, त्याकरिता सर्वांनी खाली बसून घ्यायचं. चला शूटिंगवाले उभा राहिले, चला तुम्ही. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
झाडाजवळ उभा केला.
कारण आपल्या मेंढ्या अंगावर येतात, त्याकरता तुम्हाला पहिले सूचना दिल्या जात आहे. त्याकरिता सांगलेले नियम पाळा, जेणेकरून आपल्याला दुखापत होणार नाही त्याचे सर्वांनी ध्यान ठेवायचं. नंतर मागं सरकता येत नाही, आता सरकून बसायचं.
मागे सरका जरा, जरा मागे सरका.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
मेल्या पळाला पुन्हा मागे सरका. आपलं मागे जाणार, ते
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
मागे मागे सरका.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मेंढी आणा यात, मेंढी तो त्यांना झाल्या. ए दुसरी आण काळी.
हरे राम
तिला सजिल्या देऊ द्या आता, सजिल्या तिला बी राहू द्या की.
हरे कृष्ण.
बोला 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 बोला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला
दर्शन मात्रे माने.
जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय.
योगे 28 विधिवरी उभा, वामंगी रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय.
तुळशी माळा गळात घेऊन कटी, काशी पीतांबर कस्तुर ललाटी, देवा सुरवर निधेती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
अंगी वेणुनाद क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या पुरवंट्या येती, चंद्रभागे माते सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्ण वाचिती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधुसंत येती, चंद्रभागे माते स्नान हे करती, दर्शन मात्र होय मुक्ती, केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे आरती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावी जीवलगा. जय देव जय
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती वल्लाळे तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. मानव कुळाचा उद्धार झाला, अवतरला संत गावाला भगवानी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ववाळ तुझ कैवल्य धामा, जय देव जय.
मेंढारा किती उन्हातानात मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत.
देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ववाळ तुझ कैवल्य धामा, जय देव जय.
अवतार रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता.
देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ववाळ तुझ कैवल्य धामा, जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्ण वाचिती.
देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ववाळ तुझ कैवल्य धामा, जय देव जय.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आत्मा पुरुक्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव.
जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती ववाळ तुझ कैवल्य धामा, जय देव जय.
घालीन डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनात पूजा बाळे नमनी नमा. तुम्ही माता पिता तुम्ही, तुम्ही बंधू सखा तुम्ही, तुम्ही विद्या दान तुम्ही, तुम्ही सर्व मम मम. कायेन वाचा मनसा बुद्ध्यात्मना माता करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे,
हरे बाळू हरे राम मामा मामा हरे हरे.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळुमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल वृद्धाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, श्री मालिंगरायाच्या नावाने, खरड्याच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, झलक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, करप्या कुत्र्याच्या नावाने, मूकं करते वाचालं पंगुं लिंगते गिरिधं जगत्कृपातमं वंदे परमानंद माधवम. अशा श्रीकृष्ण रूपे परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बादल घोड्याच्या नावाने. जय बाळूमामा.